मित्रांनो, कोणताही धार्मिक किंवा सार्वजनिक सण असो किंवा उत्सव असो, हा जर तुम्हाला सार्वजनिकरित्या साजरा करायचा असेल किंवा तुमचं एखादं मंडळ असेल तर त्या मंडळाची जी काही नोंदणी आहे ती धर्मादाय आयुक्ताकडे करणं गरजेचं असते कलम 41 क अंतर्गत. आणि हा जो काही धार्मिक सण असेल किंवा उत्सव असेल, हे जर लोकवर्गणीतून जर साजरा होत असेल तर तुम्हाला त्यासाठी हे कलम 41 क अंतर्गत नोंदणी करणं गरजेचं असते. तर आज यासाठी मित्रांनो नोंदणी कशा पद्धतीने केली जाते याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. धर्मादाय आयुक्तांकडे ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने केला जातो याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, धार्मिक सण, जयंती, उत्सव परवानगीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. गणेशोत्सव, दुर्गोत्सव, विविध जयंती उत्सव तसेच इतर धार्मिक व सांस्कृतिक उत्सव साजरे करण्यासाठी महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950च्या कलम 41 क अन्वये परवानगी घेणं बंधनकारक आहे. यासाठी सर्व मंडळांनी परवानगी अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करावे आणि हा जो काही अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने धर्मादाय आयुक्त यांच्याकडे सादर करायचा आहे. परवानगी अर्ज धर्मादाय आयुक्त मुंबई यांच्या charity.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती तुम्हाला जे आहे ते अर्ज करायचा आहे. यामध्ये तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करू शकता आणि ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्हाला अर्ज करता येणार आहे. जे काही आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत यामध्ये ऑनलाईन अर्जासाठी मंडळाच्या ठरावाची प्रत, जागा मालकाचे नाहरकत प्रमाणपत्र तसेच पत्त्याच्या पुराव्यासाठी लाईट बिल किंवा आधार कार्डची प्रत, ग्रामपंचायत नगर परिषद परवानगीसह, त्यानंतर पदाधिकाऱ्यांचे ओळखपत्र म्हणजे की आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा इलेक्शन कार्ड, त्यानंतर प्रथम वर्ष असल्यास मागील वर्षाचा हिशोब. परवानगी मिळवण्यासाठी वरील सर्व कागदपत्रे ऑनलाईन तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे आणि अर्ज मंजूर झाल्यानंतर परवानगीची प्रत संबंधित मंडळांना ईमेलच्या माध्यमातून प्राप्त होणार आहे. उत्सव साजरा करण्यासाठी दिलेल्या मुदतीमध्ये किंवा योग्य वेळेमध्ये ऑनलाईन पद्धतीने जे आहे ते अर्ज सादर तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीची ही अगोदर महत्त्वाची अशी माहिती आहे ते आपण समजून घेतलेली आहे. आता यामध्ये आता सध्या गणेशोत्सव असेल, त्यानंतर दहीहंडी उत्सव असेल किंवा मग या ठिकाणी नवरात्र उत्सव असेल, अशा पद्धतीचे विविध उत्सव जे आहेत ते या ठिकाणी होणार आहे. आणि या उत्सवासाठी जी काही लोकवर्गणी आहे ती गोळा केली जात असते आणि त्या लोकवर्गणी गोळा करण्यासाठी जी काही धर्मादाय आयुक्त आहे यांच्याकडे तुम्हाला यांची पूर्व परवानगी आहे ती घ्यावी लागते, म्हणजेच जी काही नोंदणी आहे ती करावी लागते. तर हीच नोंदणी जर केल्यानंतर तुम्हाला जी काही परमिशन आहे ती दिली जाते आणि त्यानंतर एक तुम्हाला रेफरन्स नंबर दिला जातो, त्या माध्यमातून तुम्ही मग वर्गणी पाहू शकता. तुम्ही सार्वजनिक वर्गणी गोळा करण्यासाठी तुम्हाला जिल्ह्यातील धर्मादाय आयुक्ताची परवानगी असणं गरजेचं आहे. जी मंडळे सार्वजनिक जी आहे ते नोंदणीकृत आहेत अशा मंडळांना गोळा करण्यासाठी परवानगी घेण्याची आवश्यकता नाही, परंतु ज्यांची नोंदणी झालेली नाही आहे तर अशांना जे आहे ते 1950ची कलम 41 क नुसार रीतसर अर्ज करावा लागतो आणि त्यानंतर त्यांची परवानगी घ्यावी लागते. तर यासाठी अर्ज जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो charity.maharashtraच्या वेबसाईटवरती.
आणि रीतसर अर्ज करून त्यांना जी काही पूर्व परवानगी आहे ती घेणं गरजेचं असते. त्यानंतर ते नोंदणी जी काही वर्गणी आहे ती करू शकतात. त्यासाठी जी काही charity.maharashtra.gov.in वरती अर्ज करायचा आहे. अर्ज कशा पद्धतीने करायचा ते सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. अशा पद्धतीची ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला जी काही ऑफलाईन पद्धतीचा अर्ज नमुनासुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. टेक्निकल काही अडचण आल्यास तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तुम्हाला अर्ज करता येणार आहे. बऱ्याच जणांना जर ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर अशांसाठी ऑफलाईन जे आहे ते उपलब्ध आहे अर्ज. यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात तर आधार कार्ड लागणार आहे मेंबरचे, त्यानंतर तुमचं जे काही वोटिंग कार्ड असेल किंवा पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, अशा पद्धतीचे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी लागणार आहेत. त्यानंतर जागा मालकाचे नाहरकत प्रमाणपत्र, संस्थेचे नाहरकत प्रमाणपत्र, स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्यांचा ठराव, मागील वर्षाचा जमा खर्चाचा हिशोब, अशा पद्धतीचे जे डॉक्युमेंट तुमच्याकडे उपलब्ध असतील ते तुम्हाला डॉक्युमेंट जे आहे ते अपलोड करावे लागणार आहेत. त्यानंतर मागील वर्षातील जमा खर्चाची रक्कम 5,000 रुपयापेक्षा जास्त असेल तर लेखापरीक्षण अहवाल, अशा नंतर संधी लेखापालाचा अहवाल आणि मंडळाने पूर्वपरवानगीचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने केल्यास त्यांना 7 दिवसात व ऑफलाईन पद्धतीने केल्यास 15 दिवसात चौकशीची प्रक्रिया पूर्ण होऊन अटी व शर्तींना अधीन राहून परवानगी दिली जाते. तर हे मुदत आहे परवानगी देण्यासाठीची. ऑनलाईन असेल तर 7 दिवस आणि ऑफलाईन पद्धतीने दिला असेल अर्ज तर 15 दिवसात तुम्हाला जे काही अर्ज चेक करून तुम्हाला दिला जाईल. आणि याची व्हॅलिडिटी 6 महिन्याची असते, जी परवानगीची व्हॅलिडिटी 6 महिन्यासाठी असते. त्यानंतर तुम्हाला जी काही नंबर दिला जातो तो नंबर तुमच्या जे काही पावती बुक आहे त्या पावती बुकवर तुम्हाला नोंदवणं गरजेचं असते वरच्या साईडला. त्यानंतर तुम्ही जे आहे ते वर्गणी गोळा करू शकता. जर हे नंबर तुम्ही किंवा जर इथे पूर्व परवानगी घेतली नाही तर तुमची जी काही वर्गणी आहे ती इलिगल होते आणि यावर तुम्हाला कायदेशीर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. यामध्ये 3 महिन्याचा कारावास व पूर्व परवानगी न देता गोळा केलेल्या रकमेच्या दीडपट दंडात्मक शिक्षा होऊ शकते. जर तुम्ही ही परवानगी घेतली नाही आणि तशीच जर वर्गणी गोळा केली तर तुम्हाला कायदेशीर जे आहे ते कारवाई तुमच्यावर होऊ शकते. त्यासाठी ही नोंदणी फार गरजेचं आहे. मंडळातील सदस्यांवर सुद्धा कारवाई होऊ शकते. अशा पद्धतीची ही महत्त्वाची माहिती आहे. त्यानंतर असं कोणी जर आढळल्यास काय शिक्षा होऊ शकते याबद्दलची सुद्धा माहिती आपण या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. तसेच मित्रांनो, ज्या मंडळांनी निधी गोळा करण्याची परवानगी दिलेली आहे अशा मंडळांना उत्सव संपल्यानंतर 2 महिन्याच्या आत गोळा केलेल्या सर्व वर्गणी संदर्भातील संपूर्ण हिशोब जिल्ह्यातील धर्मादाय आयुक्त यांच्याकडे सादर करावा लागतो. तसेच काही जर या ठिकाणी वर्गणीमधील काही रक्कम शिल्लक राहिल्यास ती सार्वजनिक विश्वस्त व्यवस्थेच्या प्रशासकीय निधीत जमा केली जाते. अशा पद्धतीची काही महत्त्वाची अशी माहिती होती जी की आपल्याला नक्कीच माहिती उपयोगी पडली असेल. आता महत्त्वाचं म्हणजे हा अर्ज आहे. तुम्ही हा ऑफलाईन अर्ज आहे जे अशा पद्धतीने सुद्धा माहिती भरून तुम्ही देऊ शकता किंवा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्हाला अर्ज करता येणार आहे. हा अर्जाचा नमुना आहे. ऑफलाईनसुद्धा सेम नमुना आहे आणि ऑनलाईनसुद्धा सेम आहे. म्हणजे ऑनलाईन तुम्ही फॉर्म भरल्याच्यानंतर अशाच पद्धतीची तुम्हाला प्रिंट मिळणार आहे आणि ऑफलाईन जर केलं तर यामध्ये ब्लँक जागा तुम्हाला असणार आहे, तुम्हाला स्वतः माहिती भरावी लागेल. अशा पद्धतीचं हे आहे. आता यामध्ये विषय पाहू शकता, त्यांचा महोदय आहे, यामध्ये जो कोणी अध्यक्ष असेल त्यांना ही नोंदणी करायची आहे. सार्वजनिक कार्य उत्सव त्यांचे स्वरूप काय असणार आहे, त्यानंतर कधीपासून तो कधीपर्यंत असणार आहे, नंतर दर साल नियमितपणे कार्य उत्सव तुम्ही करीत आहात का, जे जे माहिती जी विचारण्यात आलेली आहे ते माहिती तुम्हाला भरायची आहे. कार्य, उत्सव ठिकाणचा पत्ता, त्यानंतर मंडळाच्या प्रतिनिधीचे नाव, व्यवसाय, पत्ते, संपर्क क्रमांक, जी काही सोबत यादी आहे ते सर्व जी काही सभासद असतील ते जोडायची आहे. त्यानंतर गेल्या वर्षीच्या वर्गणीचा जमा खर्च, अंदाजे जमा होणारी रक्कम, खर्च होणारी रक्कम, त्यानंतर एकूण किती पावती पुस्तके छापलेली आहे, पावती पुस्तकांवर त्यामधील पावत्यांना दिलेले अनुक्रमांक, त्यांचे रजिस्टर ठेवलेले आहे का, पावती पुस्तके वर्गणी गोळा करण्यासाठी देताना त्या व्यक्तींच्या सह्या घेतल्या जातात का, अशा पद्धतीची जी काही माहिती आहे ती विचारण्यात आलेली आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला वाचून याची जी काही माहिती आहे ती भरायची आहे. आता हा ऑफलाईन फॉर्म आहे. ऑनलाईन फॉर्म भरत असताना, ऑनलाईन अर्ज करताना सुद्धा तुम्हाला ही माहिती विचारण्यात येईल, तर ती तुम्हाला माहिती द्यायची आहे आणि त्याची तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर च्या खाली जे आहे ते अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार त्यांचे नाव, त्यानंतर पत्ता व संपर्क क्रमांक, वय आणि सही ते तुम्हाला करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे काही त्यानंतर ठिकाण आणि दिनांक टाकून तुम्हाला संपूर्ण जे काही फॉर्म आहे ते तुम्हाला जमा करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने करायचं असेल तर ऑफलाईन, ऑनलाईन पद्धतीने जर करायचं असेल तर ऑनलाईन पद्धतीने सुद्धा करता येणार आहे. आता हे ऑफलाईनचं झालं, आता ऑनलाईन पद्धतीने जर करायचं असेल तर 41C नोंदणी करताना आपल्या मंडळाचे नाव कुठल्याही देशाच्या किंवा राज्याच्या नावाशी संबंधित नसावे. म्हणजे तुम्ही कोणतंही नाव या ठिकाणी ठेवू शकत नाही, त्याच्यासाठी सुद्धा काही रूल आहे. आता ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती जर तुम्ही आले तर नवीन युजर नोंदणी, न्यू युजर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला बेसिक जे काही मंडळाचं नाव असेल किंवा जे काही अध्यक्ष आहेत त्यांचं नाव मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, मोबाईल नंबर, काही युजर नेम तयार करायचा आहे, एक पासवर्ड तयार करायचा आहे आणि जेंडर वगैरे, डेट ऑफ बर्थ आणि ॲड्रेस एवढी माहिती आणि कॅप्चा टाकून तुम्हाला रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची जे काही अकाउंट आहे ती या ठिकाणी तयार होणार आहे. त्यानंतर जो काही युजर नेम आणि पासवर्ड तयार केला होता तो युजर नेम आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. सक्सेसफुल लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला जी काही अशा पद्धतीचा डॅशबोर्ड किंवा युजर इंटरफेस दिसणार आहे. यामध्ये जी काही 3 नंबरचा आहे इथे रजिस्ट्रेशन अँड इव्हेंट 41C हे ऑप्शन जे आहे ते महत्त्वाचं आहे. या ऑप्शन अंतर्गत तुम्हाला जे काही रजिस्ट्रेशन आहे ते करायचं आहे. 41C event 41C नोंदणीकृत नोंदणीसाठी अर्जदारांनी ऑनलाईन नोंदणी करावी. नोंदणी सुरुवात करण्यापूर्वी आवश्यक कागदपत्रे सोबत ठेवावी. त्यानंतर त्याची साईजसुद्धा देण्यात आलेली आहे 150 DPI. आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जी काही रजिस्ट्रेशन आहे, रजिस्ट्रेशन अँड इव्हेंट 41C किंवा वरतीसुद्धा आहे, त्यावरती क्लिक करून जे काही नेम ऑफ ऑर्गनायझेशन जे की रेड स्टारने इथे चिन्हांकित केलेलं आहे ती माहिती भरणं गरजेचं आहे. त्या तुमचा जे काही मंडळाचा ॲड्रेस वगैरे, त्यानंतर टाईप ऑफ इव्हेंट, त्यानंतर events of type, duration of event, संपूर्ण जी काही माहिती आहे ते इयर ऑफ रेसिडेन्शियल, स्थापना कधी झालेली आहे तुमच्या मंडळाची, त्यानंतर जी काही movable and immovable property details तुम्हाला इथे द्यायची आहे जर असेल तर, नसेल तर मग सोडून द्या. त्यानंतर मोड ऑफ सक्सेशन, त्यानंतर अशा पद्धतीने मोड ऑफ इथे mode of succession, average income, gross income अशा पद्धतीची जी काही रेड स्टारने चिन्हांकित केलेली माहिती आहे तुम्हाला भरणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे आल्याच्यानंतर तुम्हाला इथे जे काही receipt book details टाकायचे आहे. त्यानंतर डिटेल्स ऑफ ट्रेझरी ते टाकायचे आहे. डिटेल्स ऑफ इंटरनल ऑडिटर म्हणजे इंटरनल ऑडिटर म्हणजे कुणाकडे हिशोब आहे त्यांचं नाव, त्यांचं नेम ऑफ लोकल मराठीमध्ये नाव, क्वालिफिकेशन आणि जे आहे ते ऑडिटर लायसन्स, ते हे मॅन्डेटरी नाही आहे, फक्त ते एवढी माहिती तुम्हाला टाकायची आहे. स्क्रुटनीमध्ये कोणकोणती तुम्हाला माहिती विचार, जी की तुम्ही माहिती भरली आहे ते बरोबर आहे का सर्व. त्यानंतर असे जे काही प्रश्न आहेत ते विचारण्यात आलेले आहेत. तर त्या प्रश्नाची तुम्हाला इथे उत्तरं माहिती वाचून वेदर तुमच्याकडे रिकमेंडेशन लेटर आहे का ते विचारत आहे. त्यानंतर last 5 accounts submitted, last years account submitted, जे मागच्या वर्षीचे तुम्ही अकाउंट आहे ते सबमिट करणार आहात का. त्यानंतर have you already applied for trust registration, तुम्ही अगोदर अप्लाय केलेलं आहे का. अशा पद्धतीचे विविध जे काही ऑप्शन आहेत ते तुमच्यासमोर इथे दिसलेले आहे. वेदर the इथे रिकमेंडेशन लेटर, अशा पद्धती NOC event, वेगवेगळे इथे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला ऑप्शन आहे ते इथे विचारण्यात आलेले आहेत आणि डॉक्युमेंट्ससुद्धा नंतर अपलोड करायचे आहेत. लास्ट इयर जर तुमच्याकडे जर काही असेल परवानगी तर ते सुद्धा तुम्ही त्याची माहितीसुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. त्यानंतर तुमच्या मेंबर जे आहेत मंडळामधले जे काही मेंबर असतील त्यांची तुम्हाला नावं आणि त्यांचा ॲड्रेस तुम्हाला ते माहिती त्यांची टाकून त्यांचं जे काही नाव आहे ते ॲड करायचे आहेत. ॲड केल्यानंतर तुम्हाला त्यांची नावं खाली इथे दिसणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर डॉक्युमेंट्समध्ये जे जे तुमच्याकडे डॉक्युमेंट्स अवेलेबल असतील ते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत. NOC असेल किंवा मग आधार कार्ड असेल, जे जे डॉक्युमेंट तुम्हाला अवेलेबल आहेत ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत. चूज फाईलवर क्लिक करून आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर एक रेफरन्स नंबर तुम्हाला मिळेल. हा नंबर तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर जी काही फॉर्मची प्रिंट निघेल ते प्रिंट तुमच्याकडे ठेवायची आहे. त्यानंतर एकदा का तुमचं रजिस्ट्रेशन झालं की मग तुम्हाला पुढची जी काही माहिती आहे ते SMS व ईमेलच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे ते कळवण्यात येत असते आणि तुमच्या याची जी काही परमिशन लेटर आहे ते सुद्धा तुम्हाला ईमेलवर पाठवण्यात येत असते. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती होती, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.